नमस्कार, मी शुभांगी कोपरकर माझ्या स्वरचित कविता वाचनाच्या या चॅनेलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. या चॅनेलवर मी अनेक विविध वृत्तांमधल्या कविता सादर करते आणि त्या सगळ्यांना आवडत आहेत, त्याला खूप छान प्रतिसाद मिळतोय आणि म्हणूनच सतत वेगवेगळी वृत्त सादर करण्याकडे माझं लक्ष असणार आहे. आपण एका भागात बघितलं होतं की 8-8 मात्रांचे खंड ज्याच्यात असतात त्या मात्रावृत्तांना पद्मावर्तनी मात्रावृत्त असं म्हणतात. आता मात्रांची संख्या जशी ठराविक असते तसे खंड पण विशिष्ट प्रकारचे असतात हे तेव्हा आपण पाहिलं. आणि असे जेव्हा 6-6 मात्रांचे खंड असतात तेव्हा त्याला भृंगावर्तनी मात्रावृत्त असं म्हणतात. तर आजच्या या भागामध्ये आपण दोन भृंगावर्तनी मात्रावृत्तातल्या कविता बघणार आहोत. त्यातलं पहिलं आहे जीवनलहरी. अगदी छोट्या बहराचं असं हे वृत्त आहे. एकूण मात्रा प्रत्येक ओळीतल्या त्याच्यामध्ये आहेत 12. 12 मात्रांची ओळ असलेलं हे वृत्त आहे आणि अगदी सोपी खंडरचना आहे. 6 आणि 6 अशा मात्रांचे दोन खंड याच्या प्रत्येक ओळीमध्ये असतात. या जीवनलहरी मात्रावृत्तातली जी कविता मी सादर करणार आहे ती नेहमीच्या माझ्या आवडत्या विषयाची आहे, संध्याकाळ, सांज. आणि संध्याकाळची अनेकविध रूपं आपल्याला नेहमी जाणवत असतात, आपल्याला अनुभवायला येत असतात. आणि कातर किंवा व्याकुळ संध्याकाळ हा तर कवितेचा अगदीच आवडता असा सगळ्या कवींचा विषय असतो. तशीच एक कातर, व्याकुळ, हळवी अशी संध्याकाळ या कवितेमध्ये मी वर्णन केली आहे. छोटीशी कविता आहे आणि छोट्या बहराचंच वृत्त आहे, छोट्या छोट्या ओळी आहेत. बघा कशी वाटते. मूक आज सांज दिवे, मूक आज सांज दिवे, घन भरले मन हळवे. मूक आज सांज दिवे, घन भरले मन हळवे. थांबविले ओठांनी, थांबविले ओठांनी, आतुरल्या शब्दांना. थांबविले ओठांनी आतुरल्या शब्दांना, कळते का मेघांना कधी कुठे बरसावे. मूक आज सांज दिवे, घन भरले मन हळवे. वाऱ्याने पुसलेले गालावर सुकलेले, वाऱ्याने पुसलेले गालावर सुकलेले, विझलेल्या श्वासातून क्षण काही उजळावे. विझलेल्या श्वासातून क्षण काही उजळावे. मूक आज सांज दिवे, घन भरले मन हळवे.
अश्रूंच्या पडद्यातून, अश्रूंच्या पडद्यातून दूर दूर बघताना, अश्रूंच्या पडद्यातून दूर दूर बघताना, पुन्हा पुन्हा भिरभिरती पापण्यात स्वप्न थवे, पुन्हा पुन्हा भिरभिरती पापण्यात स्वप्न थवे, मूक आज सांज दिवे घन भरले मन हळवे, घन भरले मन हळवे. छोटीशी कविता होती जीवन लहरी या मात्रावृत्तातली. पुन्हा एकदा आठवण करून सांगते, 6 + 6 असे दोन खंड, प्रत्येक ओळीत 12 मात्रा. आता आपण पुढचं वृत्त बघणार आहोत, अजून एक भृंगावर्तनी मात्रावृत्त, ज्याच्यामुळे 6-6 मात्रांचे खंड ही कल्पना तुम्हाला मनात पक्की होईल. आता हे थोडंसं मोठ्या बहराचं वृत्त आहे. 6 + 6 + 6 + 2 म्हणजे 6 6 6 आणि 2 म्हणजे एकूण 20 मात्रांची प्रत्येक ओळ ह्याच्यामध्ये असणार आहे. वृत्ताचं नाव आहे धवलचंद्रिका. भृंगावर्तनी मात्रावृत्त धवलचंद्रिका, एकूण मात्रा 20, 6 + 6 + 6 + 2 अशी खंडरचना आहे. कवितेचा विषय आहे मैत्री. शीर्षक नाही म्हणणार मी, पण विषय मैत्री हा आहे. एक व्यक्ती म्हणून माझा जर सांगायचं झालं ना, तर मला मैत्री करायला खूप आवडते. म्हणजे पटकन कुणाशीही मैत्री होते आणि नुसती होते अशी नाही, ती दीर्घकाळ टिकते सुद्धा. आणि माझी ही जी मैत्री असते ना, कोणाशीही असली, कुठेही झालेली असली आणि फार क्वचितच त्या व्यक्तीला मी भेटत असले तरीसुद्धा जर ती इतकी छान टिकणारी आहे, तर मला असंच त्यामुळे वाटत आलंय की छान मैत्री, घट्ट मैत्री असण्यासाठी खूप खूप वेळ एकमेकांच्या सहवासात घालवणं, खूप सारखं सारखं भेटणं असं काही गरजेचं नाही आहे. क्वचित आपण भेटलो, थोडासाच वेळ भेटलो तरीसुद्धा त्यातून जे एकमेकांना प्रेमाची देवाणघेवाण होते त्यातून ती मैत्री खूप छान कायमची टिकणारी असू शकते. आणि असाच काहीसा विषय या कवितेमध्ये मी मांडलाय. धवलचंद्रिका या भृंगावर्तनी मात्रावृत्तातली कविता ऐका. आकाशी जमलेले मेघ पांगले, आकाशी जमलेले मेघ पांगले, सोनेरी किरण चहूकडे विखुरले, सोनेरी किरण चहूकडे विखुरले. ओठंगून सांज उभी पश्चिमेकडे, ओठंगून सांज उभी पश्चिमेकडे, ओसंडून जाऊ देत केशरी घडे, ओसंडून जाऊ देत केशरी घडे. सावरून उन्हे निघे सांज जावया, सावरून उन्हे निघे सांज जावया, अडखळते जराशी निशेस भेटण्या, अडखळते जराशी निशेस भेटण्या.
सैलावत जाई निशा, सैलावत जाई निशा झरे चांदणे, कुशीमध्ये जग घेऊन तिचे जागणे, कुशीमध्ये जग घेऊन तिचे जागणे. हळूहळू विझताना तारका दिवे, हळूहळू विझताना तारका दिवे, निशा म्हणे मला आता निघाया हवे, निशा म्हणे मला आता निघाया हवे. निघताना हळूच वळून बघून हासली, निघताना हळूच वळून बघून हासली, सखी उषा पूर्वेला उभी ठाकली, सखी उषा पूर्वेला उभी ठाकली. हीच खरी मैत्रीची रीत असावी, हीच खरी मैत्रीची रीत असावी, क्षणभर भेटीतून ती फुलत रहावी, क्षणभर भेटीतून ती फुलत रहावी. संध्या, निशा आणि उषा या तीन सख्या आहेत ज्या फक्त जाता येता एकमेकींना भेटतायत, पण त्यांची मैत्री मात्र शाश्वत आहे. कशी वाटली कविता ते जरूर कमेंटमध्ये लिहून कळवा. आज आपण दोन मात्रावृत्त पाहिली, जीवनलहरी आणि धवलचंद्रिका, भृंगावर्तनी मात्रावृत्त, सहा सहा मात्रांचे खंड असलेली. पुन्हा भेटूयात नव्या कवितेसह. पुन्हा एकदा सांगते, चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा पुन्हा भेटत राहा. धन्यवाद.